सरकारच्या धोरणामुळे कांदा उत्पादकांच्या मानगुटीवरचं ओझं कायम आहे. निर्यात बंदी करून सरकारनं कांदा बाजाराचं नाक दाबून ठेवलंय. आता पाच देशांना कांदा निर्यातीची परवानगी दिली, पण ही निर्यात सरकारी संस्थेच्या म्हणजे एनसीईएलच्या माध्यमातून करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. देशांतर्गत बाजारात भाव वाढू नयेत यासाठी ही काळजी घेतली गेली. तसेच सरकारनं कांदा निर्यात बंदीला मुदतवाढ देण्यासाठी वातावरण निर्मितीही सुरू केली. सरकार कांदा बाजारावरील आपला कासरा आणखी आवळण्यासाठी काय काय करतंय यावरच आज आपण बोलूयात. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही शेती संबंधित दररोज अपडेट देणार आहोत. तुमच्याकडून कोणताही व्हिडिओ मिस होऊ नये यासाठी बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. चला तर मग सुरू करूयात. कांदा बाजार सरकारच्या धोरणानं पडला हे आता नव्यानं सांगण्याची गरज नाही. आपण कांदा निर्यात बंदी उठवली तर बाजारावर त्याचे काय पडसाद उमटतील याची चाचपणी सरकारनं यापूर्वीच केली आहे. निर्यात बंदी उठवल्याची बातमी आल्यानंतर बाजारात त्याची काय प्रतिक्रिया उमटली याचा अभ्यास सरकारने केलाय. निर्यात बंदी उठवल्यानंतर भाव चांगलाच वाढू शकतो याचा अंदाज सरकारला आलाच आहे. त्यामुळे सरकार आपली बाजाराची पकड जराही सैल करायला तयार नाही. सरकारने Bangladesh, U A E, Bahrain, Mauritius, Bhutan या देशांना कांदा निर्यातीचा कोटा ठरवून दिलाय. पण ही निर्यात स्वतः सरकार एनसीईएलच्या माध्यमातून करणार आहे. मुळात ही निर्यात अत्यंत तुटपुंजी आहे. तसेच ही निर्यात एक गट्टा न करता टप्प्याटप्प्यानं होणार आहे. एनसीईएल ने आतापर्यंत निर्यात कशी करणार याबाबत स्पष्टता दिली नाही. केवळ निर्यातदार आणि व्यापाऱ्यांची बैठक घेऊन जो कमी भावात चांगल्या गुणवत्तेचा कांदा देईल त्याच्याकडून खरेदी करू असं सांगितलंय. तेच जो कांदा आयातदार जास्त भाव देईल त्याला तो कांदा दिला जाईल. म्हणजेच निर्यातीतून जो फायदा मिळणार आहे त्याचा फायदा शेतकऱ्यांना तर नाहीच, शिवाय व्यापारी आणि निर्यातदारांनाही मिळणार नाही याची काळजी सरकार घेत आहे. सरकारनं एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कांदा निर्यात बंदी केली आहे. ही मुदत संपायला आता दोन आठवडे शिल्लक आहेत. त्यातच कांदा बाजारातील चित्र बघितलं तर सरकारने कांदा निर्यात बंदी केली त्यावेळी बाजारातील आवकेपेक्षा सध्याची आवक कमी आहे. तर बाजारातील आवक आणि शेतकऱ्यांची विक्री यांचंही समीकरण बदलू शकतं, कारण खरीपाच्या तुलनेत रब्बी कांद्याची टिकवण क्षमता जास्त असते. त्यामुळे शेतकरी माल होल्ड करू शकतात. म्हणजेच बाजारात पॅनिक सेलिंग होण्याला कमी वाव असतो. ही खरी सरकारची डोकेदुखी आहे. त्यामुळे सरकार एकतीस मार्च नंतरही किमान लोकसभेच्या निवडणुका होईपर्यंत कांदा निर्यात बंदी कायम ठेवेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. कांदा निर्यात बंदी का महत्वाची आहे हे पटवून देण्यासाठी सरकार कांदा उत्पादनात मोठी घट झाल्याचे सांगत आहे. सरकारने नुकताच आपला फळे आणि भाजीपाला उत्पादनाचा अंदाज जाहीर केला. त्यामध्ये कांदा उत्पादन जवळपास सोळा टक्क्यांनी घटल्याचे सरकारने म्हटलंय. गेल्या हंगामात कांदा उत्पादन तीनशे दोन लाख टन झाले होते, तर यंदाच्या हंगामात कांदा उत्पादन अठ्ठेचाळीस लाख टनांनी घटण्याचा अंदाज आहे. चालू हंगामात कांदा उत्पादन दोनशे चोपन्न लाख टनावरच स्थिरावेल असा अंदाज केंद्रीय कृषी विभागानं दिलाय. यंदा महाराष्ट्रातील कांदा उत्पादन त्रेचाळीस लाख एकतीस हजार टनांनी कमी राहण्याचा अंदाज आहे. तर कर्नाटकात जवळपास दहा लाख टन, आंध्र प्रदेशात तीन लाख चोपन्न हजार टन आणि राजस्थानमध्ये तीन लाख बारा हजार टनाने कांदा उत्पादनात घट होण्याचा अंदाज केंद्रीय कृषी विभागानं दिलाय. सरकारचा उत्पादनाचा हा अंदाज आल्यानंतर शेतकऱ्यांची आणखी चिंता वाढली, कारण सरकार निर्यात बंदी कायम ठेवण्याची तर तयारी करत नाही ना, हा प्रश्न आता सगळ्यांनाच पडलाय. सरकार निवडणुकीच्या चार महिने आधी कांद्याची दरवाढ होऊ देत नाही, तर ऐन निवडणुकीत सरकार कांदा दरवाढीचा धोका पत्करणार का, हा प्रश्नच आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंग यांनी नुकतेच एक वक्तव्य केलंय. सध्याचा भाव शेतकऱ्यांसाठी चांगला आहे, हा भाव शेतकऱ्यांना परवडतो असं या सचिव महोदयांनी म्हटलंय. सध्या बाजारात कांद्याला तेराशे ते सतराशे रुपयांचा भाव मिळत आहे. सरकारनं ठरवून टाकलंय की हा भाव परवडतोय. तुम्हीच सांगा, तुम्हाला हे पटतंय का? येत्या काळात AgriCola याच विषयावर रेग्युलर व्हिडिओ देणार आहे, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. वेळ असेलच तर चॅनलवर आत्ता इतर व्हिडिओ नक्की चेक करा. धन्यवाद.